सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
प्रशांत उद्धव पाटील, कळमसर मोहिदा, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार.
ओके, आपण ह्या प्लॉटची शूटिंग काढली होती सहा सात दोन हजार तेवीसला, काहीतरी अशीच तारीख, एखादा दिवस इकडे तिकडे होईल.
तेवीस.
अं, आणि त्यावेळेस तुम्ही अगदी अं, वापरा बायो ऑर्गॅनिकचे दोन डोस घेतले होते. आणि आता त्याच्यानंतर मला वाटतं आपण काहीतरी एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला काहीतरी एक शेवटचा व्हिडिओ काढला होता, असं काहीतरी अंदाज आहे.
हो.
मग अं, आपण आज अं, ह्या प्लॉटचा एक पूर्वावस्थेचा व्हिडिओ काढतोय, कारण हा प्लॉट आता आपण पिलबाग धरलाय, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आज तारीख किती आहे?
तीन दोन हजार चोवीस.
तीन सहा दोन हजार चोवीस. मग अं, आपण ही अं, जी झाडं आहेत ही जेवढी अं, सुरू लागण होती तेवढीच आता आपण पिलबाग धरलेली.
धरले.
तर हिथनं पुढं आता आपण आणखी ह्या पिलबागाला म्हणजे आपण ह्याला खोडवा म्हणतो, तर ह्याला वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन हिथनं पुढं कंटिन्यू करणार आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
तर आता आपल्याला एक थोडासा पाठीमागचा रेफरन्स पाहिजे की आता तुम्ही हे करताय पण पाठीमागं जी काही सुरूला तुम्ही वापरलेलं आहे पिलबा म्हणजे टिश्यू कल्चर आपण रोप लावलेलं त्याला, तर त्याच्यामध्ये आपली ह्या आठ हजार खोडामध्ये सरासरी आता आपण तुमची इथं सकाळी चहा प्यायला बसल्यानंतर एक तुम्ही गाड्या मोपलेल्याची पावती मला सांगत सांगत मी कॅल्क्युलेशन करत होतो मोबाईलवर, तर त्यावेळी ती काहीतरी दोनशे पंधरा टन काहीतरी पाचशे नऊ नव्याण्णव किलो असं काहीतरी तुमचा माल बॉक्स पॅकिंगला गेलेला आहे.
घे.
बाकीचं जे काय पिकअपवाले नेलेला आहे म्हणजे पल्ल्याला असेल किंवा थोडासा बारीक मोठा असेल तर तो माल ह्याच्यात धरलेला नाही.
नाही.
तर दोनशे पंधरा टन दोनशे पंधरा टन पाचशे नव्याण्णव बघा बरं किती आपण सकाळी एक गणित काढलं होतं आणि सरासरी त्याला अकरा रुपये रेट भेटला होता, बरोबर आहे का नाही?
हो.
म्हणजे
दोनशे पंधरा
दोनशे हां आता पुढं पाचशे नव्याण्णव करा, दोनशे पंधरा टन पाचशे नव्याण्णव गुणवले अकरा, अकराच रेट ना,
पाचशे नव्वद
हम्म,
अकरा
तेवीस लाख एकाहत्तर हजार पाचशे एकोणनव्वद एकाहत्तर हजार पाचशे एकोणनव्वद
तेवीस लाख. आता सरासरी तुमच्या अभ्यासाप्रमाणे आठ हजार झाडं लावलेली आपलं वा वापरा कंपनीचं मार्गदर्शन आपलं सरासरी तुम्ही कमीत कमी आणि जास्तीत जास्त झाडाची कशी बसती बरं आपल्याला?
पहिली अवस्था का कमी, थोडं कमी बसायचे, सतरा अठरा टनाची रास रास हां.
हा पहिली म्हणजे हे न वापरता किती? सतरा अठरा किलोपर्यंत सरासरी गड. आणि आत्ता सरासरी आपल्याला किती जाणवली?
तर चोवीस पंचवीस सव्वीस असं रास घेत.
हा मग चोवीस पंचवीस सव्वीस, आता ह्याच्या मधला पकडायचं फक्त पंचवीस, पंचवीस म्हणजे तुम्ही अठरा गाडीत होता, सात किलो एक्स्ट्रा निघाले, सात सात गुणुले आठ हजार करा,
एक्स्ट्रा.
छप्पन्न हजार.
छप्पन हजार गुणुले अकरा करा, अकरा रुपये रेट होता,
सहा लाख सोळा हजार.
सहा लाख सोळा हजार. आपण फक्त बासष्ट हजार रुपयाचं, बासष्ट हजार काहीतरी वरती होतं, एवढ्याच पैशाची टेक्नॉलॉजी वापरलेली, बरोबर आहे का नाही?
बरोबर. बरोबर.
आणि फक्त दोनच डोस, जर कंटिन्यू केला असता तर अजून वेगळं असतं.
दोन. अजून.
पण आता तुम्ही ह्या पिलबागाला कंटिन्यू करणार आहे, ते दोनच डोस वापरले होते, आता आपल्याला पाच वापरायचे.
हो.
आता ह्याच्यामुळं काय होणार आहे हे आपल्याला अजून येणार दिवसात पाहिजे. आता आपण पहिलेच लोकेशनला उभा आहे, फक्त पलीकडे झाडात आपण दिसणार नाही, तर ही साईड थोडीशी मोकळी म्हणून. आता पहिल्या लोकेशनला काय होतं बघा, हे खालचं ही पीठ आहे वरची आणि हे उमरीचं झाड पहिल्या लोकेशनला बी आहे. आणि आपण आता एकदम ही तिसरी अवस्था पकडू आणि खोडव्याची पूर्व अवस्था पकडू की आपल्याला येणाऱ्या दिवसात काय बघायचे की ह्याच्यात होणारे बदल.
बरोबर.
आता हे पण तुम्हाला मी पाठीमागचा सगळा रेफरन्स काय विचारतोय की तुम्ही आता पिलबाग धरलाय, अं, खोडवा धरलाय आणि ह्याला मार्गदर्शन वापरणार आहे, पण पूर्वी काय बाबा झालं? कारण हे जर आपण आपल्या शेतकरी मित्रांना नाही सांगू शकलो तर ते म्हणणार हे दिशाभूल करणारे मार्केटमध्ये फिरतात. आपल्याला ते नाही, आपल्याला जसं आहे तसं सांगायचे, काही एक्स्ट्रा काहीच सांगायचं नाही.
तस तस.
दुसरी गोष्ट, आता आपण जे अं, थोडक्यात अं, तुम्ही हा निर्णय घेतलेला आहे तर अं, तुमचं तुम्ही त्या शेवटच्या हार्वेस्टिंगच्या अगोदर एक व्हिडिओ घेतला, त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं की आपल्याला अं, येण एका महिन्यात झाली तर हार्वे हार्वेस्टिंग बी माझी एकाच महिन्यात होईल. तर तुमची ही हार्वेस्टिंग सुरू किती तारखेला झाली आणि संपली किती तारखेला?
अ, पाच तारखेला पाच चार दोन हजार चो चोवीसला सुरू झाले कठीण एकोणतीस चारला दोन हजार चोवीसमध्ये संपले.
चार चोवीस सुरू झाली कटिंग, म्हणजे एक महिन्याच्या आत कटिंग संपली. म्हणजे हे आपण बोलतोय तसं होतंय का हे फक्त आम्हाला तुमच्याकडून पाहिजे का? तर ह्याच्या अगोदरचा तुमचा चांगला आणि वाईट अनुभव आहे. जर समजा आता हे वापरलं नसतं, ह्याची कटिंग किती महिने गेली असती?
तर लगभग अ, दोन महिन्यात आरामसे गेले.
दोन महिने.
हं.
आता बघा ह्याच्यातला एक मला अजून एक ड्रॉबॅक तुमच्याकडून असं माहिती पाहिजे, तुमच्याबरोबर ज्यांनी काही लागण केली त्यांचं तुमच्यानंतर किती महिन्यांनी हार्वेस्टिंगला सुरुवात झाली?
तर लगभग ते वीस ते पंचवीस दिवस लेट कटिंग झाले त्यांची.
लेट. आणि त्यावेळेस त्यांचे रेट काय भेटले त्यांना?
हं. ते सा आठ आठशे नऊशेच भेटले त्यांना.
आणि आपल्याला रेट काय भेटला?
अकराशे.
अकराशे. आता एक बघा अं, किती रुपयाचा फरक पडला त्यांचा? हायेस्ट नऊशे आणि आपला अकराशे, म्हणजे किती रुपयाचा फरक?
तीन रुपये.
तीन तीन रुपयाचा.
तीन तीन रुपये
तीन गुणवले अं, तीन गुणवले एकवीस अं, पंचावन्न नव्याण्णव किती?
चौसष्ट हजार सहा सहा लाख
चौसष्ट नसन, सहा लाख
सेहेचाळीस हजार सेहेचाळीस हजार सातशे सत्त्याण्णव.
ही तुम्हाला एक्स्ट्रा पेमेंट झालेलं आहे. तुम्ही तर त्यांच्याबरोबर आले असते. मी गणित का घालतोय सर?
सहा लाख.
आज म- शेतीत असं झालंय, दहा गुणुले दहा उत्तर दहा पण येणं कठीण झालेलं आहे जागेवरती. म्हणजे कागदावरती गणित दहा गुणुले दहा केलं तर उत्तर निघतं शंभर. म्हणजे शेतीत जर कुठल्याही शेतकऱ्याने कुठल्याही पिकासाठी जेवढा खर्च केलाय तो बी टाइम आल्यावर निघायचा प्रॉब्लेम असतो.
असतो.
बऱ्याच वेळा शेतकरी तो खर्च निघून थोडेफार भेटले तरी समाधानी असतो, पण आपण फक्त इतरांपासून पुढं कसं आहे तीन रुपये रेटनी पुढे, कारण त्यांचं एक वीस पंचवीस दिवसांनी लेट आली कटिंगला, त्याच्यामुळे ते रेट घसरलेले मध्ये आले आणि आपण रेट थोडे चढीत होतो ते आलो.
पुढे. हम्म. आणि रास बी भेटले अजून.
रास बी चांगली भेटली, रेट बी चांगला भेटला,
आणि हार्वेस्टिंग बी कमी वेळेत झालं.
कमी.
कमी वेळेत. म्हणजे हे का काय गणिताचा जर ताळमेळ नाही घातला तर आपण शेती करीत असताना आपल्याला शेती करावं का सोडून द्यावं ह्या मनस्थितीत जाण्या अगोदर मला वाटतं वापरा बायो ऑरगॅनिक वरती तीन चार डोस घेऊन विषय सोडून द्यावा, मग तुम्हाला एक आनंद वाटेल की शेती करतोय खरा आनंद हे तुम्हाला भेटलाय. आता मला काय म्हणायचं, सकाळी आले की तुम्ही सहज काय घेणं नाही देणं नाही, पण तुम्ही काय म्हणले साहेब आपल्याला ती पिल बागाला वापरायचं खोडवा धरलाय, आम्ही तुम्हाला वापरा म्हणलो का?
नाही.
बरोबर आहे का? पण आता आपण हे जे पूर्ण डोस करणार आहे आणि तुम्ही हे मार्गदर्शन घेतलेलं आहे ह्याच्यावरती तुम्ही आजच्या परिस्थितीला समाधानी आहेत आणि इथनं पुढे ह्याचं कंटिन्यू करणार आहे.
हो.
तर आपली ही सगळी माहिती ऐकण्यासाठी पाहण्यासाठी आपले यशवंत चव्हाण सर तुमच्या कळमसर मोहिद्याचे नंदुरबारचे आपल्यासोबत उपस्थित आहेत आणि रामेश्वर गोगरे सर हे करमाळ्यावरून आलेले आहेत, गजानन साळुंके सर हे करमाळा तालुका सोलापूर जिल्ह्यावरून आले आहेत. कशासाठी की खरंच मेहर साहेब फिरत्यात मग तसं वातावरण आहे का, शंका आहेत ह्यांच्या, हे असेच नाहीत फिरत. आता हे ह्यांची बी शंका होती, यांची क्लिअर झाली, त्यांनी डायरेक्ट हा नाही त्यांनी आता वापरा कंपनीचे मार्गदर्शक म्हणून ते कामच करतात, पण ह्यांची थोडीशी शंका होती, आता ती गेल्यात जमाय.
आले होते ना मागच्या वेळेस.
म्हणजे ह्यांना पण अगदी ह्यांचं कॉलेज शेजारी ह्यांचं मोठं दुकान आहे स्टेशनरीचं, पण ते असताना त्यांना बी एक शेतकऱ्याचं एक आपुलकीने कौतुकाने त्यांना वाटतं आपल्या शेतकऱ्यांसाठी आपण पण थोडंसं काहीतरी प्रयत्न करावा, ह्या आपुलकीने ते आज मायाबरोबर आहेत. आज त्यांना कमी म्हणून मायाबरोबर अजिबात नाही, त्यांना पण हे मार्गदर्शन शेतकऱ्याला देण्यासाठी प्रेरणा का मिळाली की आपण आपल्या समाजासाठी पहिलं काहीतरी केलं पाहिजे, स्वतःसाठी प्रत्येक जण झटतोय.
बरोबर.
तर तुम्ही जी काय माहिती दिली वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीचं मार्गदर्शन वापरून जे काय तुम्हाला बदल झालेले आहेत, नाही नाही ती बंद करा. वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीचं मार्गदर्शन वापरून जी काय जशी काय हकीकत गल्ली ती सांगितली तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांसाठी. अगदी आपण प्लॉटवरती उभा राहून ही अगदी व्हिडिओ आपण घरी पण काढू शकत होतो, पण प्लॉटवर उभा काय राहिलं आपल्या आपल्या शेतकरी मित्रांना आपल्याला विश्वास द्यायचा, कारण विश्वासाच्या पुढं सगळं झिरो आहे.
जी.
विश्वास मिळाला की तिथनं सगळा मोठा आनंद आहे, तो तुमच्या चेहऱ्यावर दिसतो, मी सांगायची गरज नाही. तर दिलेल्या माहितीबद्दल तुमचं मनापासून खूप खूप आभार आहे, धन्यवाद.
नमस्कार.